एक शाम किशोर के नाम या कार्यक्रमात किशोर प्रेमींनी जागवल्या किशोर कुमारांच्या आठवणी. नंदुरबार शहरातील किशोर कुमार प्रेमींनी छत्रपती शिवाजी महाराज नाट्यगृहात एक शाम किशोर कुमार के नाम या कार्यक्रमाचे आयोजन करून त्यांना आदरांजली वाहिली. या प्रसंगी प्रमुख पाहुणे म्हणून पोलीस अधीक्षक श्रवण दत्त, अपर जिल्हाधिकारी धनंजय गोगटे, पोलीस उपअधीक्षक संजय महाजन, नंदुरबार तालुका विधायक समिती उपाध्यक्ष व उद्योगपती Manoj Raghuvanshi, Lions Club zone chairman Satish Chaudhari, छाया संगीत विद्यालयाच्या संचालिका सौ सुनीता चव्हाण आदी उपस्थित होते. कार्यक्रमात सुरुवातीला दीप प्रज्वलन, प्रतिमा पूजन करण्यात आले. यानंतर श्री चंद्रशेखर चव्हाण यांच्या संकल्पनेतून पुढे आलेला कार्यक्रमात सादर झाला. यात किशोर कुमार यांनी अजरामर केलेली अनेक गीते सादर झाली. यात नीले नीले अंबर पर, ओ साथी रे, परदेसिया, दिए जलते हैं, करवटे बदलते हैं, बड़ी सुनी सुनी है, जाने जा, मेरे महबूब कयामत होगी, अश्विनी ये ना, नखरेवाली, चिंगारी, वादा तेरा वादा, सलाम इश्क, इस मोड़ से जाते हैं, शोखियों में घोला जाए, कोरा कागज था मन मेरा, देखा एक ख्वाब, मच गया शोर, सॅड सॉन्ग मेलडी व शेवटी हॅपी सॉन्ग मेलडी सादर होऊन कार्यक्रमाची सांगता झाली. संयोजक श्री चंद्रशेखर चव्हाण, डॉक्टर दीपक अंधारे, डॉक्टर राजेश कोळी, डॉक्टर पंकज पटेल, शेखर कोतवाल, सौ दीपा वाडेकर, सौ चेतना पाटील, सौ शुभांगी देवकर, रेवती यांनी सादर केली. या कार्यक्रमात श्री विलास चौधरी यांनी किशोर कुमार यांच्या काही आठवणी दहा फ्लेक्स बनवून नाट्यगृहात लावली होती. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन व आभार श्रीराम दाऊदखाने व सर्व गाण्यांचे माहिती पूर्ण निवेदन सौ चेतना चौधरी व श्री किरण दाभाडे यांनी केले. कार्यक्रमास रसिकांनी मोठ्या संख्येने उपस्थिती दिली.